दैनिक युवक आधारच्या पहिल्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पूजन व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनानं झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खांदेश्वर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे मॅडम, पनवेल वाहतूक पोलीस वरिष्ठ निरीक्षक संजय पाटील, प्रणिता फाउंडेशनच्या संस्थापिका साक्षी सागवेकर, दिशा महिला मंचच्या संस्थापिका नीलम दाते, आंधळे महिला बचत गटाच्या प्रमुख स्वप्ना साखरे, डॉक्टर शुभदा नील, सामाजिक कार्यकर्ते बबन बारगजे तसेच दैनिक युवक आधारच्या मुख्य संपादिका भारती संतोष अमले यांच्या हस्ते करण्यात आला. मागील एक वर्षापासून वृत्तपत्राच्या स्पर्धेत दैनिक युवक आधारची घौडदौड सुरू झाली होती. दैनिक युवक आधार अति कमी वेळामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय वृत्त म्हणून नावारूपास आले व फक्त पनवेलमध्ये नसूनच संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दैनिक युवक आधार हे वृत्तपत्र पोहोचले. दैनिक युवक आधार संपादक संतोष आमले यांनी आपल्या प्रास्ताविकात पत्रकारितेची मूलभूत तत्त्वे, तिची प्रभाविता आणि समाजातील महत्त्वाची भूमिका यावर प्रकाश टाकला. त्याचप्रमाणे आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून युवा वर्ग तसेच सामाजिक सर्व स्तरावरील बातम्यांना न्याय देण्यास कटिबद्ध राहतील अशी यावेळी त्यांनी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दैनिक युवक आधारचे संपादक संतोष आमले यांनी केले, तर सूत्रसंचालन पूर्णा पाटील यांनी केले. आभार प्रदर्शन सुरेश भोईर, कार्यकारी संपादक यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दैनिक युवक आधारच्या प्रतिनिधींनी विशेष परिश्रम घेतले.